तर आत्ता दुपारचे बारा वाजून गेले. माऊली आला पा पळत पळत. तर आपल्या जवळ जो रस्ता आहे ना, डांबरी रस्ता, तर त्या रस्त्याला आहे ना काही खड्डे पडलेले. रोज आम्ही येतो जातो त्या रस्त्यावरून, तर दरवेळेस गाडी ना खूप आपटत चालते. तर म्हटलं आता आहे ना आपण ते खड्डे बुजून टाकू.
पप्पा
माऊली म्हणे आपण आहे ना ट्रॅक्टर घेऊन जाऊ, पाटी पावडं घेऊन जाऊ, तर ते खड्डे बुजून टाकू, कारण त्या खड्ड्याच्या बाजूला थोडी खडी पडलेली आहे.
चालू आहे का ट्रॅक्टर?
हां, ट्रॅक्टर आता चालू होईल का नाही आता आपण बघू.
ट्रॅक्टर चालू आहे.
ओढ ओढ <laughs> नाही वाढता येत ना. अरे लागल हाताला, नको. थांब मी चालू करून बघतो आता. खंडराव महाराज की जय.
की
ये पुढं
नको का
पुढे घे अजून.
पावडर पाटी
पावडा आणि पाटी आता कुठं ठेवली आपण इकडं बघू.
पावडर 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 इकडे पावडर
कुठं ठेवलंय? आहे का तिकडं पण? हो हो, सापडलं माऊलीला फावडं. ठेव आपल्या ट्रॉलीमध्ये, हळूच ठेव. आता पाटी, एक पाटी घे. पाटी आपल्या जुन्या ट्रॅक्टरवर असेल ना, इथं नाही आहे जुन्या ट्रॅक्टरवर. पाय हळूच हळूच, पळू नको. अरे इथं पण नाही आहे. गेली कुठं पाटी? घे, बरं झालं सापडली पाटी. तर चला मित्रांनो, आपण ही पाटी पण घेतली. याच्यामध्ये आपण दगड भरू आणि खड्ड्यांमध्ये टाकून देऊ, नाही का?
दे माकडं बुधू
ये आता झालं असेल तर ये, लवकर ये.
बर बर आली. पप्पा तू ते नाही पाटी ते नाही बा.
तुटली का? अरे हा, तुटली ही पाटी.
आता त्याच्यातून सगळं पप्पा पप्पा याच्यात सांडून जाईल सगळी माती.
जाऊ दे, त्याला काही माती नाही भरायची आपल्याला, दगड तर भरायचे. नाही नाही, चला आता हे बघा, ही पाटी घेतली, हे पावडं घेतलं. आता माऊली ट्रॅक्टर चालवणार आहे.
अजून पण
चला, ती गाडी उभी आहे ना पिकअप, त्याच्या थोडं पुढं जायचं आपल्याला. आपल्या या वावरामध्ये सोयाबीन होती, ती काढली. त्याच्यानंतर सकाळी सकाळी रोटर मारलंय आणि गहू पेरायचं काम चालू आहे आता. किती राहिले वावर? थोडं राहिलंय. हे बघा, हे गहू पेरायचं यंत्र आहे. याच्यामध्ये गहू टाकला जातो असा आणि मग याच्यातून खाली येतो. हे बघा, या नळ्या आहे, हे फणाने त्याच्यावर माती बाजूनी टाकली जाते गव्हावर.
खला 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 खाली.
या बघा मित्रांनो, घरापासून आपण या ठिकाणी आलोय आता. आणि या ठिकाणी ना ही खूप खडी बघा, दगड खूप आहे, पण हे दगड आहे ना आपला रस्ता बनवण्यासाठी या ठिकाणी आणून ठेवले हे दगड. तर आता हे बघा त्या ठिकाणी ना खूप खड्डे, दहा ते बारा खड्डे त्या ठिकाणी. प्रत्येक गाड्या त्या ठिकाणी खूप आदळत आहे. म्हटलं चला आता आपण ते खड्डे बुजून टाकू आज. राहू दे.
गाड्या पाय.
तर मित्रांनो हे बघा, या असे खड्डे पडले रस्त्यावर. हे बघा किती मोठे मोठे खड्डे पडले. आणि ती तिकडं खडी जी आहे ना, ही बाई खडी आहे, ती खडी आपल्याला हे बघा, या प्रत्येकजण कोणी या गाड्यांवाले या खड्ड्यातून जाऊ येताना आपटले जाता. इथं या ठिकाणी अपघात होऊ शकतो. म्हटलं चला आपण आहे ना आपल्या घराजवळ येतो, आपण इथं खडी पण आहे ना, ही खडी या खड्ड्यांमध्ये टाकून देऊ आता. हे बघा आहे का नाही, किती मोठे मोठे खड्डे पाय. माऊलीने पायामध्ये काहीच घातलं नाही आणि खाली चटके बसू राहिले आता. माऊली तू काहीच करू नको, तू फक्त उभा राहा, आम्ही पाटी भरतो आता.
मी बी बिरीन माझं.
नको नको तू नको भरू, चटके बसा ते बाजूला होय. एक साईडला थांब ना तू.
मी वडते.
हा असं असं लाव पायाजवळ पाटी. माऊली बाजूला थांब ना तू. या अशा मोठ्या मोठ्या गाड्या येत्या ना, या बघा इथं प्रत्येक गाडीला स्लो व्हावं लागतंय. दे इथं जागेवर टाकून, इथं जागेवरच दे टाकून, दे टाकून, दे टाकून.
पप्पा, आपल्याला हे खरीद काही त्रास होईल तिकडे.
नाही होणार, अगदी अर्ध्या तासात आपण इथलं क्लिअर करून टाकू. हे बघा, या असं टाकून देऊ.
वतून द्यायची. किती वेळ लागल मामा?
एक तास.
वीस मिनिटात आपण इथली खड्डे भरून टाकू. किती ते आठ दहा खड्डे फक्त.
हा हा,
माऊली थांब एका बाजूला. माऊलीने एकतर पायामध्ये चप्पल बूट काहीच घातलं नाही, असं झालं.
चप्पलच नाही घातली त्यांनी.
हे मोठं.
दगड
इथून या रस्त्याच्या ठिकाणाहून कधी पण येता जाता रोज आठवण व्हायची का हे खड्डे बुजून टाकू आपण, पण आज म्हटलं आज पहिले बुजूनच टाकू,
बुजूनच टाकू. गाडी किती आदळती.
है ना. हे काय खड्डे बुजवतोय.
थांबा थांबा थांबा.
हा
लय मुंगी आहे मामा याच्यात. माऊली चटके बसतोय पायाला?
नाही, उभं राहिला दगडावर.
नाही,
टोपी पण नाही घातली ना, टोपी पण नाही घातली.
तसंच आलं, तसंच आला.
ये बघ.
हळू
एवढं कामाची सवय नाही ना, पुऱ्या अंगातून घाम घाम निघाला. पाहिलं का,
मला बी तर मला ज्यूस पिऊन वाटलं.
मामा.
पप्पा
पाहिलं का? माऊलीला ज्यूस पिऊ वाटलाय आता. आता का सीझन आहे ज्यूसचा?
अरे
पप्पा हे झालं का मग आपण तिकडे ज्यूस प्यायला जाऊ.
काय ज्यूस भेटणार आहे का आता?
नाही, उन्हाळ्यात भेटतो.
आपण आहे ना घरी लिंबाचा सरबत करू माऊली मस्त.
हा
नाही तर लिंबू पाणी
हा लिंबू पाणी पिऊ नाही तर.
मामा द्या आता मी भरते.
हा
हो बाबू.
मी टाकू द्या ना.
या रस्त्यातून आहे ना अपघात व्हायची शक्यता खूप आहे. एवढे खड्डे इथं एवढ्या जागेतच. माऊली म्हणतो भरून द्या, मी टाकीतो. आता त्याला उचलणार आहे का ही पाटी?
द्या ना उचलायला.
उचलणार नाही माऊली,
अरे जड आहे, जड आहे, जड आहे.
जड आहे ती.
नाही ना,
नको नको, मोठा झाला का मग कर.
मग नाही नाही
नाही आता नको. हे बाय माऊली म्हणतो माझ्याकडे द्या उचलून.
किती झाले खड्डे बुजवून? हा एक, तो एक, तो एक, तीन झाले बुजवून आहे ना?
द्या ना पप्पा.
ज्यांनी खड्डे बुजवायला पाहिजे ते काय बुजवत नाहीये. किती दिवसापासून ही खडी इथंच पडून आहे, हाय का नाही?
हा.
ज्यूस प्यायचंय मला.
अरे सीझन नाही आता ज्यूसचा.
पप्पा कुठं टाकू?
इथंच टाक.
हे बघ.
त्या पुढच्या खड्ड्यात टाक.
हा टाक.
या
हा टाक तिथं, टाक ना. हा चला,
हम्म बस का अजून?
अजून अजून तर नाही
याला उचलणार का ही पाटी?
<laughs> उचल ना, उचल उचल.
हे बाय, अरे नको, कमरामध्ये जाशील.
<laughs>
नको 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 ना, नको ना, त्याला कामाचे लय हाऊ.
तुम्हाला मी टाकायला तो.
हा हा
एकदा माझा चेहरा बघ, दिसतोय?
पूर्ण गावाने भरले.
फुल कडक ऊन आहे आणि दमही तेवढा लागला आता.
म्हणून पप्पा
मग
हो
हा
मी टाकते आता, द्या पाटी.
ऐका ना पप्पा, आता आता एवढं गरमाट झालंय तर चला ना ज्यूस प्यायला.
काय? अरे थांब ना, खड्डे ब- पहिले बोजून टाकू दे ना हे.
मग
हा
ट्रॅक्टर कुठून घेतला?
हा हा, अंगात नको पाडू माऊली. एक साईडला थांब, गाड्या येते, एक साईडला थांब. टाकायच्या.
मला
हम्म बस, असं पसरव पायाने. इथं काही शेतकऱ्यांनी पाईपलाईन खोदली होती बहुतेक, त्याच्यामुळे ना हा खड्डा पडलेला आहे.
पप्पा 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 येत.
हा मग आता ते खड्डेच पडले एवढे जोराचे.
एक नंबर काम करता राव तुम्ही. नाही नाही, करायलाच पाहिजे हो. पार कमरा जाम झाले.
हा ना,
बरं, किती दिवस झाले दिवाळीच्या आधीपासून हे मुर आणून ठेवले त्यांचं.
हा ना.
हा, अजून अं, टाकत नव्हते तुम्ही. कशी विचार कशी आली खड्डे बुजवायचे?
हा? मग आता आम्ही रोज जातो येतो या रस्त्याने, म्हटलं आपल्या जवळ आहे, आपण बुजून टाकू खड्डे.
हा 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 नाही नाही बरं, शुभेच्छा तुम्हाला, चांगलं काम करताय तुम्ही, शुभेच्छा तुम्हाला.
हा चला धन्यवाद.
चला चला, Okay okay.
तर मित्रांनो हे बघा, इथले तीन खड्डे बुजवले व्यवस्थित. आता गाड्या एकदम स्मूथ चालतात या रस्त्यावरून. आणि आता या इथले फक्त दोन तीन खड्डे ना राहिले जरा. हे बघा, त्याच्यात पण मी काही खडी टाकली बरं का.
हा घरी लास माहेरी लासलगाव.
कुठं चालले? कुठे माहेर? विंचूर लासलगाव. इथला हा खड्डा राहिलाय, तो निम्मा खड्डा भरायचा राहिलाय. इथला पण खड्डा राहिलाय. खड्डे पाच मिनिटात भरून टाकू आता. हे लय घाम यायला लागला आता.
देतच नाही तो मला.
माऊली यार दे ना तिच्याकडे, तिला काम करायची हौस आली. पायामध्ये काही घातलं नाही, चटके लागत नाही का तुला पायाला?
आता थंड लागू राहिलं.
थंड लागू राहिले.
माती थंडी आहे.
माती ती खालची ओढली ना, ती थंड थंड माती ही खडीमधली जी काळी माती ती. पाय बरं, मोटरसायकल चार चार पाच पाच शीट लोक जाते या खड्यातून, आदळले कोणी ऍक्सिडेंट व्हायची शक्यता आहे नाही का?
रात्रंदिवस तुमचेच व्हिडिओ चालू राहते म्हणलो.
कुठले तुम्ही?
चाटरच आहे का पिरवावर? माऊली माऊली सर, माऊली चालू राहते.
हा हा. तर मित्रांनो इथले जवळपास सत्तर ऐंशी टक्के खड्डे बुजवले बरं का. आणि माझ्या चेहऱ्यावर तुम्ही बघितलं असेल किती घाम आहे. तर माऊलीला आहे ना खूप चटके बसायला लागले, त्याच्यामुळे आता घरी चाललो. आता बाकीचे जे खड्डे राहिले ते संध्याकाळी बुजवील, नाही तर उद्या बुजवणार आहे मी. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.